एकदा भेटूया. आपले व्हिडिओ पण येत नाहीत आणि कोण कोण माझी लाईव्ह बघल ते मला कळल नक्कीच. काय झालंय, व्हिडिओच येत नाहीत आपले. काम हे चालू आहे, फेसबुकला व्हिडिओ वगैरे असतात तर ऑर्डर द्यायचं, कुणाचं काय कुणाचं काय, मध्ये चिवतायचं, परत <clears throat> हाताला फ्रॅक्चर झालं. तर लवकर लाईव्ह जॉईन करायची आपली. माहिती आहे का, माझे जे जुने सबस्क्रायबर आहेत, जयलक्ष्मी ताई, अविनाश दादा, परत अर्चनाताई, कुणीच यायला तयार नाही बाबा. माझ्या कमेंट बॉक्समध्ये व्हिडिओच्या खाली पण नाही, इथं पण नाही. काय भानगड आहे मंडळी, कुठे गेलाय तुम्ही सगळे? पूनम ताईची काय आठवण येत नाही बाबा तुम्हाला आता पहिल्यासारखी. आता मी स्वयंपाक करते, पट्टा जॉईंट करायला येऊ. मोबाईल पडला होता आता. स्वयंपाक करायचा आहे मंडळी, म्हणलं चला लई दिवसात ना गाडी घ्यावं म्हणलं तुमची. एक सुद्धा यायला तयार नाही बघ. आमची लाईन कोणाला दिसती का नाही? एक जण चालू आहे आता सीसीला. दिसत नाही का काय आम्ही तुम्हाला? एक जण कोणतरी आलंय. स्वयंपाक करायचंय आता मंडळी. यो आला वय. मोबाईल बघत बसला होता काय नाही यो. काय करता, स्वयंपाक करायचंय बाबा. मटकी नेली ना तू? मटकी चांगली लागली का? हो का? सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. हो शो. मटकीवाले, हो मटकीवाले. तुम्ही कशावाले? आम्ही मटकीवाले. कुठं काय पहिले दिवस झालं, सगळीच गायब आहे बाबा. म्हणलं चला. अरे सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. नमस्कार ताई, रामकृष्ण कुठून बोलत आहात तुम्ही?
ताई बोल.
मसालेवाले हो.
बोलतो ते त्यांना, बोल थोडं.
हॅलो, हा बोला की ताई.
ताई का दादा हेच दादा असं.
हा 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 हां, हां. हां. नाही, नाही, ते नवीन नवीन म्हणजे आता आपण ज्या क्षेत्रामध्ये नवीन उतरलेलो असतो, आपल्याला आयडिया नसती ना. त्याच्यामुळं मग ते थोडं. अहो, ही लोक लय म्हणजे, आणि मी लसणाचे बाजार भाव का सांगत नाही, लोक लय कुंटाडे आहेत अहो. घेणाऱ्याला पण म्हणतात घेऊ नका, लय महाग देती बाई. मग काही गोष्टी गुपितच ठेवायच्या असतात व्यवसायामध्ये. हम्म. आता मसाल्याचे पण मी रेट कधी ऑन कॅमेरा सांगत नाही का, की ते म्हणणार ही बाई अशी देती, ती बाई तशीच घरगुती बनवती. पण तुम्ही क्वालिटी बघा. आपण ज्यावेळेस आपलं प्रत्येक दर्शन एखाद्या कस्टमरशी बोलणं होतं फोनद्वारे, आता तुम्हीच आहे सपोज, तुम्हाला फोन केला पूनम ताई असं का, मग मी खात्रीशीरपणे सांगू शकते ना प्रोडक्ट काय आहे, कसं आहे आपलं. तुम्ही एकदा घेऊन बघा. विश्वासात घेतल्याशिवाय व्यवसाय होत नसतो. आता आपण म्हणजे तिथं कमी हे टाकलं आपण, हे फसवलेलं मला व्यवसायाचं सुरुवात केल्या केल्या फसवलेले लोक आहेत. हम्म. बरोबर आहे. हम्म, हम्म. मग त्या आपल्यासाठी येतात ना. आता त्यांना, आता तुम्ही सपोज त्या जागी तुम्ही असला, तुम्ही माझ्याकडे आवर्जून आले, मी तेच करणार ना, कारण तुम्ही माझ्या फॉलोअर्स आहे, तुम्ही मला वेळ देताय बाबा, तुमच्या खाजगी आयुष्यात ना आपल्याला बघताय, आपले व्हिडिओ बघताय, कौतुक करताय, मग तुम्ही माझीच माणसं आहेत ना.
आवाज कमी कर.
नमस्कार सगळ्यांना. बोला की संजय दादा, पूनम ताई स्वयंपाक करताय काय? हो, रोशन मसालेवाले. नमस्कार ताई, रामकृष्ण हरी माऊली. कुठून बोलता आहे तुम्ही? मी मी पुणे जिल्ह्यातनं आहे दादा. आणि सॉरी बरं का, माझा कॉल चालू होता, त्याच्यामुळं मी नाही बोलू शकले तुमच्याशी, त्याच्याबद्दल माफी असावी, थोडंसं समजून घ्या. तर माझं आहे फेसबुकला पण Poonam Devkar हे नावाने अकाउंट आहे. Good evening, like done, thank you thank you thank you, धन्यवाद सगळ्यांना. आणि लय दिवस झालं आपल्या यूट्यूबला व्हिडिओच नाहीत, कारण इकडं कामाचा लोड वाढला आहे आपला. फेसबुकच्या माध्यमातून खूप छान मला सपोर्ट मिळतोय व्यवसायाला. तर आपले घरगुती मसाले वगैरे लय भारी जातात, त्याच्यामुळं इकडे यूट्यूबला काही मी आता बघतच नाही, त्याच्यामुळं लक्षात नाही. आणि आज मला वेळ काढून यूट्यूबला एक व्हिडिओ बनवायचा किंवा लाईव्ह घ्यायची. तर सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. तर हाय हाय मेसेज करा सगळ्यांनी जरा, माझा स्वयंपाक चाललाय. Thanks Jitendra दादा, जितेंद्र दादा, यादव यादव दादा नमस्कार, कुठून आहात आपण? परत ज्ञानदेव दादा विचारत होते. तुमच्या सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी म्हटलं खूप दिवसात लाईव्ह घेते, कोण येत आहे का नाही, पण जी महत्त्वाची लोकं ती पण अजून आलेली नाही आहेत. तर नवीन कोण असेल माझ्या चॅनलला तर सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला आपले पण व्हिडिओ बघायला मिळतील. काय म्हणताय, कुठून कुठून आहात आपण, कोणत्या कोणत्या गावावरून आहात, मला नक्की कळवा कमेंट करून, म्हणजे मला पण समजून तुम्ही कुठून कुठून माझी लाईव्ह बघताय. तर आता चपात्या करायच्यात, कणिक मळली, आता भाजी करायची. तर म्हटलं चला आज लाईव्हच घ्यायची बाबा, लय दिवस झालं माझं यूट्यूबला व्हिडिओच नाहीत मंडळी. ते फोनवर बोलत असल्यामुळं आवाज मी म्यूट केला होता.
लवकर लवकर कमेंट करा, लवकर लवकर कमेंट करा मंडळी. लाईक करा सगळ्यांनी, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एवढे सगळे आले आणि कुठं गायब झाले एकाएकीत? आले, 2 मिनिटं चालू राहू दे. मोबाईल कैसे गिरा रे बाबा. का बोलत नाहीत कुणीच? म्यूट झाली कमेंटचं, काय झालं काय कळणार. मंडळी, का बोलत नाहीये तुम्ही? कोण कोण लाईव्ह आहे? प्लीज कोणीतरी एखादी कमेंट टाका बरं, म्हणजे मला समजेल काय होतंय, काहीच कळत नाहीये. मंडळी का बोलत नाहीत? मलाच बहुतेक काय प्रॉब्लेम झालाय का?
बोल की.
अगं बाया, का बोला ना कुणीच, काहीच कळा ना. आ लाईव्ह बंद करू काय? <laughs> होय, लाईव्ह बंद करू का?
बोल की, बोल.
काही समजेनासं झालंय मला, काहीच कळना. चला मंडळी, लाईव्ह बंद करते. कोणच काय बोला नाही का, काय problem? Welcome to live chat to group
काय?
कमेंटच बंद झाले का कितीच का काही कळा ना.
कमेंट नसतं ते, कमेंट.
कॉमेंट्स आमची पोरगी सांगते. टच.
अगं, कमेंट जे असतात ना, तुझे प्रायव्हेट जर केले असतील ना तू ते.
कुछ पता नहीं चल रहा है बाबा. चला जाऊ द्या मंडळी.